नमस्कार आपण पाहत आहात ऋषवात्मक लोकस्वामी चोवीस एप्रिल ला साकीनाका पोलीस स्टेशनचा अमले विरोधी पथकाचे एपीआय वनवे पी एस परदेशी आमचे स्टाफ खैरमोडे पवार करांडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की संजूड चौकाच्या जवळ साकीनाकामध्ये एक किसम हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे यावरून सादिक शेख याला ताब्यात घेतलं त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे त्रेपन्न ग्रॅम एम डी अंदाजे किंमत दहा लाख रुपये हा त्याच्याकडून जप्त करण्यात आला पुढील तपासामध्ये चौकशी केली असता या हा जो काही एम डी पदार्थ आहे हा कुठे बनवला जातो याचा शोध घेतला आणि आमच्या या पथकाने अथक परिश्रम करून मेहनत घेऊन साठ तासाच्या आत कामगाव वसई या ठिकाणी असलेला एम के ग्रीन हा सिमेंट ब्लॉक बनवण्याचा कारखाना होता या कारखान्यामधील एका शेडमध्ये छापा टाकला आणि या शेडमधून एमडी बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केलेला या कारवाईमध्ये त्या ठिकाणी आम्हाला चार किलोचा एमडी पदार्थ मिळालेला आहे त्याच पदार्थ त्याचप्रकारे एमडी बनवण्यासाठी उपयोगी असणारं सेंट्रिफ्युगल मशीन की जे शुद्धीकरणासाठी आणि त्याचप्रमाणे लिक्विडपासून सॉलिड बनवण्यासाठी वापरलं जातं आणि दोन रेफ्रिजरेटर तीनशे लिटर कॅपॅसिटीचे की जे हे स्लो पुलिंग करून जो काय सॉलिड एम डी बनवलेला आहे त्याचं क्रिस्टलायझेशन करण्यासाठी वापरलं जातं हे तिथून जप्त केलेलं आहे एकूण जी काही कारवाई आहे ही चार किलो त्रेपन्न ग्रॅम एम डीची आहे आणि याची मार्केट व्हॅल्यू ही साधारणतः आठ कोटी चार लाख बासष्ट हजार इतकी आहे आमच्या साकिनाका पोलीस स्टेशनने सलग दोन हजार तेवीसमध्ये एक कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे सन दोन हजार चोवीस मध्ये दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत आणि सन दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत हे दोन एक लखनौचा एक कारखाना आणि हा वसईचा एक कारखाना असे दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत यामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे हे तिन्ही आरोपी हे सप्लाय चेन मधील आहेत मुख्य आरोपीचा शोध चालू आहे त्याच्यामध्ये तपास अजून चालू आहे